सुमारे 100 वर्षांहून अधिक काळचे पुरावे असतानाही कल्याण वाडेघर हद्दीतील एका भूखंडास नव्याने बनवण्यात आलेल्या गडबुक नकाशाच्या आधारे मोजणीची परवानगी देण्याच्या आरोपांचे प्रकरण सध्या चर्चेत आहे. याप्रकरणी किरण पंढरीनाथ पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधत आपल्याला न्याय मिळवून द्यायची मागणी केली आहे. सदर जमिनीबाबत विकासकाने घेतलेली हरकत विचारात न घेता ही मोजणी होत असल्याचा आरोप पाटील यांनी केले आहे. 2022 मध्ये विकासकांनी याच जमिनीबाबत हरकत घेतली असता त्यांची हरकत फेटाळून पाटील यांचा जागा हक्क कायम ठेवण्यात आला होता. मात्र यंदा हरकत घेऊनही आणि यासंदर्भातील अर्ज देऊनही आपल्या हरकतीची सुनावणी न करताच प्रशासन याप्रकरणी मोजणीचा प्रयत्न करत असल्याचा आरोप किरण पाटील यांनी केलाय. पाटील यांनी या संदर्भात पत्रकारांना माहिती देताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आणि आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. रवींद्र जाधव, कल्याण.
किरण पंढरीनाथ पाटील, मी वाडेघर येथे रहिवासी असून जवळजवळ आज तगायत आमच्या इथलं वास्तव्य एक 100-200 वर्षापासून आहे. आमची कल्याण हद्दीतील सर्वे नंबर 35मध्ये एक मिळकत आहे, जी आपण विकत घेतलेली आहे. त्या मिळकतीमध्ये एक KDMCने हेतू परस्पर आणि विकासकाने नवीन गडबुक नकाशा बनवून तिथे प्लान पास केलेला आहे, कोणत्याही शहानिशा न करता. आणि त्याच्यावरती मी हरकत मोजणी आलेली असताना हरकत घेतली. त्या हरकतीचा अर्ध असा हा अर्ज आहे. तरीसुद्धा आमची सुनावणी न करता TLR ऑफिसने आज दिनांक 3-4 तारखेला इथे परत मोजणी ठेवली होती. तर मी ती कॅन्सल करण्यासाठी तिथे गेलो असता ते बोलले जागेवर मोजणी येईल आणि तिथे होणारच आहे, माझ्या हरकतीची सुनावणी न करता. कारण की मी 2022ला तिथे मोजणी केली असता मला तिथल्या TLR ऑफिसमधून क प्रत मिळालेली आहे. त्याच्यावरती संबंधित विकासकाने हरकत घेतली असता त्यांचा हरकत अर्ज फेटाळून मला जागा हद्द कायम केलेली आहे. तरीसुद्धा TLR office माझा विचार न करता तिथे जो नवीन हेतू परस्पर गडबुक बनवलेला आहे त्याच्या मोजणीसाठी माझ्यावर पोलीस प्रोटेक्शनमध्ये प्रेशर करत आहेत. तर मला न्याय मिळावा याच्यासाठी मी ही बाईट आज देत आहे.
त्यासाठी काय आपण अपील केलेलं आहे?
मी आता हरकत घेतली आहे आणि तो नकाशा कॅन्सल व्हावा यासाठी मी आता उद्या परवा अपीलात जाणार आहे.
तुमच्याकडे
माझ्याकडे जवळजवळ 100 वर्षाचे पुरावे आहेत, त्याच्यावरती 100 वर्षापासून आमचे नावं आहेत.
याच्या आधी
ती अगोदर जमिनीची सरकारी मोजणी मी 2 वेळा केली आहे, 2006ला, तेव्हा सुद्धा माझी कप्रत माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि आता हा घोळ TLR ऑफिसने केल्यानंतर पुन्हा मी मोजणी केली, तेव्हा सुद्धा माझ्या बाजूने निकाल लागून मला कप्रत मिळालेली आहे.